आज आपण मस्त कोथिंबीरीची भरपूर पदर सुटलेली कोथिंबीर वडी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी नवीन आणि साधी सोपी पद्धत आहे. त्यासाठी मी या ठिकाणी कोथिंबीरीची एक मोठी जुडी घेतली, ती व्यवस्थित धुवून निथळायला ठेवली होती आणि कोथिंबीर निवडताना ह्या ज्या कोथिंबीरीच्या कवळ्या काड्या असतात त्याही मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. या काड्यांमुळे कोथिंबीर वडीला चव अशी छान लागते. आता आपण बऱ्याचदा कोथिंबीर निवडताना ह्या काड्या ज्या असतात त्या काढून फेकतो, पण या कोथिंबीर वडीला थोड्याशा काड्याही असल्या तर मस्त चव लागते. त्या ठिकाणी कोथिंबीर व्यवस्थित धुवून निथळून झालेली आहे. आता हिला व्यवस्थित आपण कापून घेणार आहोत. तर ही कोथिंबीर वडी करण्यासाठी कोथिंबीर छान अशी बारीक कापली तर कोथिंबीरीचा फ्लेवर ह्या कोथिंबीर वडीमध्ये खूप सुंदर उतरतो. तर या पद्धतीने ही कोथिंबीर मी सगळी एका ठिकाणी गोळा करून घेतलेली आहे आणि सुरीच्या सहाय्याने मस्त अशी बारीक हिला मी कापून घेणार आहे. हे पहा, सगळी कोथिंबीर एका ठिकाणी गोळा करून घेतली आहे आणि मस्त सुरीने जितकी शक्य होईल तितकी बारीक मी ही कोथिंबीर या ठिकाणी कापून घेते आहे. या ठिकाणी तुम्ही जे मॅन्युअल चॉपर असतं ते वापरलं तरी चालणार आहे. हे पहा, आपली सर्व कोथिंबीर छान व्यवस्थित अशी बारीक कापून झालेली आहे. आता ही कोथिंबीर आपण मोजून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे आणि एक मेजरिंग कप घेतलेला आहे. ह्या ठिकाणी तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरातली कोणतीही थोडी मोठ्या आकाराची वाटी वापरली तरी चालणार आहे. तर यामध्ये ही कोथिंबीर अशी गच्च भरायची आहे आणि हिला आपण मोजून घेणार आहोत. तर या ठिकाणी एक कप कोथिंबीर मी मोजली आहे. आता हा दुसरा कप आपण यामध्ये मोजून घालणार आहोत. तर कोथिंबीर थोडीशी गच्च भरायची आहे, भुसभुशीत कोथिंबीर भरू नका, नाहीतर आपलं प्रमाण चुकणार आहे. हे बघा, 2 कप या ठिकाणी कोथिंबीर भरलेली आहे आणि अगदीच थोडीशी यावर उरलेली आहे, म्हणजे 2 कप परफेक्ट आपण कोथिंबीर या ठिकाणी घेतलेली आहे. या ठिकाणी आपली कोथिंबीर मोजून झालेली आहे आणि कोथिंबीर शक्य असेल तर मोजूनच घ्यायची आहे. म्हणजे यापुढे आपण जे पिठाचं प्रमाण घेणार आहोत ते ह्याच कपाने मोजणार आहोत आणि ते अगदी परफेक्ट या कोथिंबीर वडीला उतरणार आहे. आता आपण कोथिंबीर वडीसाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 7 ते 8 हिरव्या मिरच्या मी या ठिकाणी घेतल्या आहे. ह्या कमी तिखट मिरच्या मी या ठिकाणी वापरते आहे. तुम्हाला अगदीच तिखट आवडत असेल तुम्ही बारीक लवंगी मिरची या ठिकाणी वापरली तरी चालेल किंवा मग मिरची न टाकता फक्त तिखट घालून कोथिंबीर वडी केली तरी चालणार आहे. आता हे सगळं मिक्सरच्या बाउलमध्ये मी घालून घेते आहे आणि छान असं जाडसर याला आपण वाटून घेणार आहोत. व्यवस्थित याची पेस्ट आपण आता तयार करून घेतलेली आहे. हे बघा, अशी थोडीशी जाडसर याची पेस्ट तयार करायची आहे आणि या कोथिंबीर वडीमध्ये आपण ही घालून घेणार आहोत. तर या कोथिंबीरीच्या मिश्रणावरती आपण हे सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण काही मसाले यात ॲड करणार आहोत. यामध्ये मी 1 चमचा जिऱ्याची पावडर टाकून घेतलेली आहे, त्याचबरोबर 1 चमचा मी बडीशोप पावडर टाकते आहे. बडीशोप पावडरने ह्या वडीला अगदी छान टेस्ट येते. आता यामध्ये पाव चमचा मी हिंग घातलेला आहे. आता आपण या ठिकाणी 1 चमचा तिखट घेतलेला आहे. या ठिकाणी मी लाल तिखट 1 चमचा घालते आहे, कारण आपण यात मिरचीचं वाटण घातलेलं आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही हे प्रमाण जास्त करू शकतात. अर्धा चमचा या ठिकाणी मी हळद घालून घेते आहे. हळद घालून झाल्यावर आपण या ठिकाणी चवीपुरता मीठ घालणार आहोत. तर मी या ठिकाणी 1.5 चमचा मीठ घालून घेते आहे.
हे पहा, आता मीठ घालून झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये भरपूर तीळ घालायची आहे. तर 3 चमचे या ठिकाणी मी पांढरी तीळ घातलेली आहे. तिळीने ह्या वडीला छान अशी टेस्ट येते आणि दिसतेही सुंदर. तर आता 1 चमचा या ठिकाणी मी ओवा घेतला आहे, ते हातावर मी घालून घेते आणि व्यवस्थित अशा चोळून क्रश करून आपण या मिश्रणामध्ये मिक्स करायचे आहे. अशा व्यवस्थित क्रश केल्याने ओव्यांची जी चव आहे ती छान उतरते. आता या ठिकाणी मी चिंचेचा पल्प घेतलेला आहे. या ठिकाणी आपल्याला 2 चमचे चिंचेचा पल्प टाकायचा आहे. हा पल्प टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर गोड आंबट चव वडीची आवडत नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. तर या ठिकाणी मी 2 चमचे चिंचेचा हा पल्प टाकला आहे. आता चिंचेचा जर हा कोळ तुम्हाला टाकायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक लिंबू पिळून घेऊ शकतात किंवा या ठिकाणी थोडं लिंबू सत्व असतं पाव चमचा ते घातलं तरी चालेल किंवा 1 चमचा आमचूर पावडर घातली तरी चालेल. आता चिंचेचा पल्प टाकून झाल्यावर या ठिकाणी मी 1 चमचा बारीक साखर घालून घेतलेली आहे. आता हे सर्व घालून झाल्यावरती या ठिकाणी मी 1/4 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1/4 कप म्हणजेच वाटीने मोजलं तर पाव कप एवढं हे तांदळाचं पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि 1 कप भर या ठिकाणी मी पूर्ण गच्च भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ज्या कपाने आपण कोथिंबीर मोजली त्याच कपाने आपण हे बेसन पीठ मोजले आणि त्याच कपाने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे 2 वाटी कोथिंबीरीसाठी 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. याने बेसन पीठ अगदी व्यवस्थित या वडीला उतरणार आहे, कोथिंबीरीची टेस्ट छान लागेल आणि खूप जास्त पीठही या वडीमध्ये होणार नाही. आता हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घ्यायचं. सुरुवातीला आपण यामध्ये पाणी नाही घालायचं. आता कोथिंबीरीच्या मॉइश्चरमध्येच आपण हे व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने हे छान असं या पद्धतीने एकजीव केलं तर ह्या वडीची चव छान होईल आणि सगळे मसाले सगळीकडे छान असे एकत्रित होतील. आता ज्या कपाने कोथिंबीर मोजलीस त्याच कपाने आपण पाव कप या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. पाव कप पाणी यामध्ये पूर्णपणे घालून घ्यायचे आणि तेवढ्याच पाण्यामध्ये आपण ही वडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. याहून जास्त पाणी याला लागणार नाही. जर जास्त पाणी घातलं तर ही जास्तच मिश्रण पातळ होईल आणि कमी पाणी घातलं तर कडक होईल, त्यामुळे वडी चांगली लागणार नाही. हे बघा अगदी छान मस्त आपलं हे वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी लुसलुशीत आपण हे असं मळून घेतलेलं आहे. आता ही वडी आपण डायरेक्ट ताटात थापून वाफवायची नाहीये किंवा लाटून हिला वाफवून घ्यायचं नाहीये. तर या ठिकाणी मी एक पुरी यंत्र घेतलेलं आहे आणि 2 प्लास्टिकचे पेपर घेतलेले आहेत. आता आपण एक चाळण घ्यायची आहे आणि त्या चाळणला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. यामध्ये आपण ही कोथिंबीर वडी वाफवून घेणार आहोत. चाळणला आधी तेल लावून ठेवलं तर आपण पटकन कोथिंबीर वडी जी तयार करणार आहोत ती यामध्ये घालता येईल आणि ती याला चिपकणार नाही. आता जे पेपर आपण घेतले प्लास्टिकचे त्याला दोघं पेपरला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. दोघं पेपरला व्यवस्थित तेल लावून झालं की कोथिंबीरीचा एक उंडा आपण यामध्ये ठेवणार आहोत. कोथिंबीर वडीचं हे जे मिश्रण आहे ते घेण्याआधी थोडंसं हातांना तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यातला हा जो उंडा आहे या पेपरवर ठेवायचा आहे आणि दुसरा पेपर यावरती घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं प्रेस करायचं आहे आणि हे पुरी यंत्रामध्ये आपण हे छान असं दाबून घ्यायचं आहे. मस्त अशी याची मोठी पोळी तयार होते आणि अगदी झटपट होते. हे पहा, अगदी मस्त आपली या ठिकाणी मोठी पोळी तयार झालेली आहे. आता यावरचा जो वरचा पेपर आहे तो काढून घ्यायचा आहे आणि यावरती आपण तेल लावून घेणार आहोत. तर हाताने किंवा चमच्याने किंवा एखादा ब्रश जर असेल त्याने हे सगळीकडनं व्यवस्थित आपण या पोळीवरती तेल लावून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर हे पुरी यंत्रण असेल तर दोन पेपर घ्यायचे प्लास्टिकचे, त्यामध्ये उंडा ठेवायचा आहे आणि पोळपाटावर ते मिश्रण ठेवायचं आहे आणि वरून एक चपटी अशी डिश असते त्याने वरून दाबून दोघं हातांनी प्रेस करून अशी ही पोळी पसरवून घ्यायची आहे. आता हे तेल लावून झाल्यावर त्यावरती मी तांदळाचं पीठ असं व्यवस्थित भुरभुरळून घेतलेलं आहे. आता एक साईडने हा पेपर आपण असा फोल्ड करायचा आहे आणि अलगद वेगळा करायचा आहे आणि दुसऱ्या साईडचा पण पेपर असा फोल्ड करायचा आहे आणि याच्या घड्या करून आपण हा वेगळा करायचा आहे. हे बघा, आता परत यावर थोडंसं तेल लावायचं आहे आणि तेल लावून झालं की परत आपण याचे फोल्ड करून घेणार आहोत. हे बघा, तेल लावून झाल्यावरती परत दुसऱ्या साईडने आपण असा पेपर फोल्ड करून घ्यायचा आहे आणि छान असं स्क्वेअर शेपमध्ये ह्या वडीला आकार द्यायचा आहे. हे बघा, मस्त असं चौकोनी शेपमध्ये ही आपली कोथिंबीरीची वडी वाफवण्यासाठी तयार झालेली आहे. आता याला काढण्याआधी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण थोडंसं सैलसर असतं, हातांना पटकन चिपकू शकतं. तर आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित वेगळं झालेलं आहे आणि ज्या चाळणला आपण तेल लावून ठेवलं होतं त्यामध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. तर ह्याच पद्धतीने आपण सगळ्या मिश्रणाच्या कोथिंबीर वड्या तयार केल्या आहेत आणि एका कढईत मी गरम पाणी करत ठेवलं होतं, त्यावरती ही चाळण ठेवून आपण वाफवून घेणार आहोत. एक 10 मिनटं मी हे वडी वाफवून घेतलेली आहे. हे बघा, मस्त छान हिला लूक आलेला आहे, व्यवस्थित ती वाफवून झालेली आहे. आणि ही वाफवून झालेली आहे की नाही बघण्यासाठी आपण यामध्ये एखादी सुरी किंवा टूथपिक टोचून बघायची आहे. हे बघा, या ठिकाणी मी सुरी टोचून बघते, अगदी क्लीन ती बाहेर आलेली आहे. याचा अर्थ आपली कोथिंबीर वडी एक 10 ते 12 मिनिटात छान अशी वाफवून झालेली आहे. आता हे वाफवून झाल्यावर थोडीशी कोंबट होऊ द्यायची आहे आणि एका चॉपिंग बोर्डवर वेगळी करून घ्यायची आहे आणि छान असे लांबटीचे तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा, एका वडीचे मी असे 4 तुकडे करून घेते आहे. आता सगळ्याच वड्यांचे मी असे तुकडे करून घेणार आहे. हे बघा, मस्त अशा लेअर तिच्या पडलेल्या आहे आणि अगदी सुंदर ती दिसते आहे. तर याच पद्धतीने सगळ्या वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण तळण्यासाठी घेणार आहोत. तर तळण्यासाठी या ठिकाणी कढईत मी तेल गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये एक छोटासा तुकडा घातला मी वडीचा, तो असा पटकन वरती आलाय आणि असा पिवळटसर तळून वरती आलाय, अगदी काळा कुट्ट होऊन वर आला नाहीये. इतपत आपल्याला तेल गरम करायचं आहे. खूप जास्त कडकडीत गरम तेलात सोडायचं नाही आणि अगदीच थंड तेलात वड्या सोडायच्या नाहीयेत. आणि वडी टाकताना गॅस थोडासा फुल ठेवायचा आहे, कारण वडी टाकल्यावरती तेलाचं हे जे टेम्परेचर आहे हे कमी होतं, त्यामुळे थोडंसं फुल गॅस असला की वड्या सोडायच्या आहे आणि वड्या टाकून झाल्या की गॅस हा मध्यम ठेवायचा आहे आणि या मध्यम आचेवरती आपण ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, अगदीच कमी आचेवर जर वड्या तळल्या तर त्या अगदीच तेलकट होतील आणि फुल आचेवरती तळल्या तर त्यामधून कच्च्या राहतील. हे बघा, अगदी छान मस्त आपली वडी तळून झालेली आहे. एक एक पदर ह्या वडीचा मोकळा झालेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात, अगदी सुंदर मस्त टेक्स्चरमध्ये कलरमध्ये आपली ही नवीन पद्धतीची कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने दुसरी बॅच पण मी तळण्यासाठी यामध्ये टाकलेली आहे आणि दुसरी बॅच पण आपली छान अशी तळून झालेली आहे. अगदी सुंदर टेक्स्चरमध्ये आपल्या ह्या कोथिंबीर वड्या तळून झालेल्या आहेत. तर ह्या वड्या खाण्यासाठी अगदी अप्रतिम लागतात. नेहमीच्या कोथिंबीर वडीपेक्षा ही वडी जास्त खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग लागते. हे बघा, एक एक लेअर तिचा छान असा ह्या तेलामध्ये तळला जातो आणि काहीशी वेगळ्या चवीची ही कोथिंबीर वडी तयार होते. हे बघा, अगदी मस्त एक एक पदर ह्या कोथिंबीर वडीचा मोकळा होतोय आणि अगदी सुंदर ती दिसते आहे आणि जशी दिसते सुंदर आहे तशी टेस्टमध्ये एकदम बेस्ट आहे. तर ह्या वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.